65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी. 2000 जणांबरोबर एकटा खिंड लढवतो त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी लढत राहतो त्याचं नाव तानाजी. 8 तासामध्ये दिल्लीहून पुण्याला घोडा आणतो त्याचं नाव संताजी. 1.5 तासामध्ये दुश्मनाला तंबूला कळस चोरतो त्याचं नाव धनाजी. वाघाला फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि ह्या सगळ्यांना एकत्र करून स्वराज्य निर्माण करतो त्याचं नाव शिवाजी.
प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, हिंदवी स्वराज्य संस्थापक, श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.